होटगी रोड विमानतळ परिसरात अतिक्रमण केलेल्या एकशे चव्वेचाळीस बांधकामांना नोटिसा बजावण्यात आलेल्या असून विमानतळ परिसरात मांस विक्रीवरही बंदी घालण्याचे निर्देश जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिले आहेत. विमानतळ परिसरातील मांस विक्रेत्यांवर निर्बंध घालण्यात येणार असून सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी मांस विक्रेत्यांची जुना जिल्हाधिकारी कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात बैठक आयोजल्याची माहिती उपजिल्हाधिकारी सदाशिव फडदुने यांनी दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महापालिका विमानतळ प्राधिकरण आणि पोलीस प्रशासनाची विमानतळ सुरक्षेसंदर्भातील संयुक्त बैठक घेतली. गेल्या दहा दिवसात विविध विभागांनी विमानतळ परिसरात केलेल्या उपाययोजनांचा आढावा यावेळी घेण्यात आलाय. भटकी कुत्री, पक्षी, अतिक्रमण, उघड्यावर मांस विक्री, रस्त्यावर पडणारा कचरा यावर नियंत्रण आणण्याची जबाबदारी महापालिकेकडे देण्यात आली आहे. महापालिकेनं कचरा संकलनासाठी दोन सत्रात तीन घंटागाड्या नियुक्त केलेल्या असून शंकरनगर, विजयनगर, सितारा चौक, मौलाना आझाद चौक, नई जिंदगी रोड यांसह दहा ठिकाणी सूचना फलक लावलेले असून अतिक्रमण विभागातील प्रत्येकी दोन कनिष्ठ अभियंत्यांचे पथक तैनात असून अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी सर्वेक्षण अहवाल सादर केलाय. या अहवालानुसार एकशे चव्वेचाळीस बांधकामांना नोटिसा देण्याचे निर्देश देण्यात आले. विमानतळाजवळील किलोमीटर परिसरात मांस विक्री संदर्भात विमान प्राधिकरणाच्या नियमांचे पालन करण्याचे आदेशही देण्यात आले. दरम्यान ड्रेनेजचे पाणी विमानतळाच्या परिसरात सोडल्याने दलदल निर्माण होऊन गवत वाढल्याची गंभीर नोंद बैठकीत घेण्यात आली. महापालिकेच्या संबंधित विभागांना तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देशही देण्यात आले. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYAnews Marathi.